नमस्कार मंडळी, आपण सध्या आहोत जवळा या ठिकाणी आणि सांगोलामध्ये अं, निवडणुकीचं रिंगण जरी तापलं असलं तरी आपल्या जवळेकरांनी काहीतरी वेगळंच करून या ठिकाणी एक आदर्श निर्माण केलेला आहे आणि आपल्यासोबत आहेत दिलावर खलिफा. त्यांनी घोडा गाडीमध्ये अ, प्रचार यंत्रणा राबवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी दिलावर खलिफा यांनी अ, घोडागाडी बनवली आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया काय प्रकार आहे नेमका आणि कसा प्रचार चालू आहे त्यांचा आपण जाणून घेऊया. काय म्हणताय? राम राम.
राम राम.
काय चाललंय, हे काय भानगड आहे नेमकं?
आहे, ज्याच्या त्याच्या आपल्या नेत्याची एक निष्ठा असते, त्याच्याप्रमाणे आपला प्रचार चालू आहे. असं आहे, कोण सायकलीवर करतं, कोण घोड्यावर करतं, कोण गाडीवर करतं. आता मला घोड्यावर वाटलं, घोडा गाडी होती, त्यामुळं आपल्या मालकाचा आबांचा प्रचार मी चालू केलाय.
अ, नक्कीच तुम्ही बघू शकताय. अ, कुठं कुठं फिरणार आहे आता, काय भानगड आहे नेमकं?
वाड्या वस्त्या, गाव जवळा गाव.
फिरणार आहे?
फिरणार आहे.
तुम्ही बघू शकता आबांवरील प्रेम आणि त्याचबरोबर पक्षाची असलेली निष्ठा या ठिकाणी घोडागाडी बनवले. तालुक्यातील हे एक अ, आदर्शवत उदाहरण म्हणून या ठिकाणी समोर येत आहे आणि दिलावर भाईंची घोडागाडी प्रचारामध्ये या ठिकाणी आघाडी घेत असताना दिसत आहे. कॅमेरामन राहुल कांबळे सोबत मी कैलास गोरे, sangola maza news, Jawala.